त्रिवेणी संगमी म्हणजे आता ज्ञानेश्वर महाराज जाऊन साडेसातशे वर्ष झाले, त्यावेळेस ती त्रिवेणी संगम होता आणि तो होताच. आज पण आपण प्रयागराजला गेलो तर तिथे बडे हनुमान म्हणून मंदिर आहे. आज हनुमानाचा दिवस म्हणून हनुमानावर बोलणं खूप महत्वाचं आहे. बडे हनुमान म्हणजे ज्यावेळेस रामायण झाल्यानंतर जेव्हा लंका विजय झाला आणि जेव्हा परतत असतात अयोध्येकडे तेव्हा त्यांनी तिथं आराम केलेला आहे. आज पण ते मंदिर आहे. त्याच्यानंतर जवळजवळ सातशे वर्ष, पाचशे सातशे वर्ष मुघलांनी आपल्यावर राज्य केलं. त्या मुघलांना ते मंदिर आज पण काढता नाही आलं, जे मंदिर त्यावेळी बांधलेलं आहे बडे हनुमानाचं. त्या त्रिवेणी संगमाला बडे हनुमानाने म्हणजे सीते मातेने आज्ञा केली होती की मारुतीराया तुम्ही इथं विश्राम करा. ते मंदिर आज पण तिथं आहे. मग आता रामनाम करायचं म्हणजे काय करायचं? तर दोन प्रकारचे रामनाम आहेत. आपण एक रामनाम सगळ्यात सोपं, फक्त मुखी राम नाम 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 ठेवणं एवढंच, याच्या व्यतिरिक्त काही नाही. किंवा त्याचे काही प्रकार पण आहेत, जे वैष्णवजन आहेत, वैष्णव आणि शैव दोन प्रकारचे भक्त आपल्या हिंदू धर्मामध्ये. वैष्णवजन म्हणजे जे आपल्या विष्णूंना मानतात, शैव म्हणजे जे शिवाला मानतात. शिवाची भक्ती थोडी वेगळी असते. आणि आज आपण ज्या धर्ममंडपात बसलो आहे हा वैष्णव जनाचा मंडप आहे. वैष्णव म्हणजे कोण? आपले दोन कीर्तन आपल्याला महाराजांनी वैष्णवावर सांगितले. वैष्णव म्हणजे जे जो आपला वारकरी समाज आहे, जो वारकरी परिवार आहे, त्यामध्ये जे कोणी विष्णूची भक्ती करतात ते वैष्णव, ते वैष्णव जन. वैष्णवा घरी सर्व काळ सदा झनझनती टाळ, ज्याच्या घरी हमेशा टाळ वाजत राहतात ते वैष्णव, सगळ्यात सोपं. आणि सांगण्यासाठी खूप चांगलं वाटतं की आपल्या ह्या धर्ममंडपामध्ये गेल्या एकशे तेहतीस वर्षामधून टाळ झणझणत आहे. एकशे तेहतीस वर्ष, किती पिढ्या गेल्या तरी पण टाळ झणझ झणझणत आहे. म्हणजे वैष्णव आणि ही जी काही भक्तिरूपी सेवा आपल्याकडून होतीये तर ती अशीच सेवा आपल्या सगळ्यांच्या हातून पुढेही करत राहील. आपला विषय आहे की नाम नाम कसं करायचं, ते एक हरिकीर्तन आणि संकीर्तन. हरिकीर्तन म्हणजे काय? हरीचं कीर्तन. हरीचं कीर्तन स्वतः आपण करू शकतो आणि दुसरं संकीर्तन सगळे मिळून पण करू शकतो, त्याला म्हणायचं कीर्तन. आपण काय करतोय? संकीर्तन. हरिकीर्तन एकटा पण करू शकतो, जे तुकाराम महाराज हमेशा एकट्यामध्ये करायचे हरिकीर्तन, हरिनाम हरिनाम. संकीर्तन जे जेव्हा ते प्रत्येक कीर्तनात जायचे, लोहगावपासून सगळ्या डोंगरावरती जिथं जिथे कीर्तन झालं ते संकीर्तन करायचे. हे दोन प्रकारचे नाम. पण याच्यातून काय झालं पाहिजे तर भक्ती आणि नामस्मरण झालं पाहिजे. त्याच्यावरती तुकाराम महाराज खूप चांगला एक अभंग तुकाराम महाराजा, कथा त्रिवेणी संगमी देव भक्ती आणि नाम तयेचे उत्तम चरण रज वंदिता. कथा त्रिवेणी संगमी, इथं काय सांगताय तुकाराम महाराज? तीन प्रकारचा संगम, देव, भक्ती आणि नाम. त्रिवेणी संगम म्हणजे फक्त नादाचा संगम का नाही. त्रिवेणी संगम हा कोणत्याही चांगल्या गोष्टीचा होऊ शकतो. त्रिवेणी म्हणजे तीनचा आणि संगम म्हणजे दोनचा. दोन माणसं जरी एकमेकाला भेटले तरी तो संगम झाला. तसंच तुकाराम महाराज सांगताय की देव, भक्ती आणि नाम, जिथं हरीची कथा सुरू आहे, ज्याच्यामध्ये देव, भक्ती आणि नाम या तिन्ही गोष्टी आहेत, तिथं तयेचे उत्तम रज चरण रजवंदिता. म्हणजे काय की तिथं वैष्णवाचे पाय लागले ते रामनाम अति पवित्र झालं. जिथं भक्ती, त्याच्यानंतर नाम, देव या तिन्हीच्या गोष्टीचा जेव्हा त्रिवेणी संगम होईल ती कथा अतिउत्तम झाली. आणि तिथं वैष्णवाचे त्या चरणाला पाय लागला ते ती माती जरी तुम्ही तुमच्या डोक्याला लावून घेतली तरी ती उत्तम अतिउत्तम झाली, असं तुकाराम महाराज या अभंगापासून सांगतात. आणि पुढे काय म्हणतात? जळती दोषाचे डोंगर शुद्ध होती नरनारी, नर आणि नारी, आणि सगळे दोषाचे डोंगर तुमचे जे काही पाप असतील ते सगळे धुळले जातील जेव्हा तुम्ही वैष्णवाच्या चरणाला लागता किंवा तिथली धूळ तुमच्या डोक्याला लावून घेतात, असं तुकाराम महाराज या अभंगापासून सांगत आहेत. आपले त्रिवेणी संगम आता पाहायला गेलं तर त्रिवेणी संगम फक्त प्रयागराजलाच आहे का नाही, भारतामध्ये खूप सारे त्रिवेणी संगम आहेत. आणि आता नुकतंच छावा चित्रपट सगळ्यांनी पाहिला आणि छावा चित्रपट खूप गाजला. आता बाकीच्यांना नाही पण यंग जनरेशनला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. छावा चित्रपट पाहिल्यानंतर आपल्याला संभाजी महाराज कळत आहे. पण संभाजी महाराज खूप खूप पूर्वीपासून ज्यांनी छावा ही कादंबरी वाचली असेल त्यांना माहिती आहे. आणि संभाजी महाराजांची समाधी कुठे आहे? तुळापूरला. आणि तुळापूरला सुद्धा त्रिवेणी संगम आहे. तिथं तीन नद्याचा संगम आहे, भीमा, भामा आणि इंद्रायणी. म्हणजे संभाजी महाराज त्रिवेणी संगमावरती त्यांची समाधी आहे. म्हणजे ते सुद्धा एक खूप मोठे वैष्णवजन होते, त्यांची समाधी त्या त्रिवेणी संगमावर झाली. आणि हिंदू धर्मासाठी लढणारा अति लढवय्या राजा म्हणजे संभाजी महाराज.
अनेक तीर्थ आहेत, जसं पंढरपूर आहे आपलं तीर्थ. आता पंढरपूरला आपण सगळे जातो. बऱ्याच वेळेस सांगितलं जातं की पंढरपूरला जातो. आता माझा एक मित्र आहे, मी त्याला विचारलं तू कधी जातो पंढरपूरला? तो म्हटला, मित्र म्हणजे माहितीतला माणूस, त्याला विचारलं, तो म्हटला मी हमेशा पंढरपूरला जातो. तर म्हटलं तुझे आई वडील कुठे आहेत? आई वडील नाही, मी आई वडिलांना सांभाळत नाही, माझी बायको वगैरे हे असं आहे तसं आहे, पण मी पंढरपूरची वारी प्रत्येक महिन्याला करतो. समजलं का? पंढरपूरची वारी करतो, आई वडिलांना सांभाळत नाहीये. पंढरपूर कशासाठी आहे? पुंडलिक राया त्यांनी काय केलं? आई वडिलांची सेवा केली आणि आई वडिलांसाठी देव प्रगट झाले, बरोबर ना? आई वडिलांसाठी जो देव प्रगट झाला त्याची तू महिन्याची वारी करतोय पण तुझ्या बरोबर आई वडील राहत नाहीये. त्या तीर्थस्थानाला जाण्याचं महत्व काय? तू कशासाठी जातोय आणि ते काय पावन होणार आहे का? म्हणजे आजच्या कलियुगामध्ये ह्या गोष्टी घडतात आणि याच्यापासून दूर राहण्यासाठी फक्त एकच साधन आहे, ते म्हणजे राम नाम. राम नाम करत राहणं हे खूप महत्वाचं आहे. आपण कोणत्याही प्रकारचं रामनाम करू शक करू शकतो. आणि रामनाम केल्याने काय होईल? तर रामनाम केल्याने आपण स्वतःला उद्धारून घेऊ. हा जन्म परत परत आहे नाही, त्या वेगळ्या गोष्टी आहेत, एवढं ज्ञान मला पण नाहीये, त्या व्यासपीठावरून बोलणं मला जेवढं कळते तेवढं. पण रामनामाने जर उद्धरून जायचं असेल तर फक्त एकच पर्याय या जगामध्ये रामनाम आहे. मला वृंदावनला पण जाण्याचा प्रसंग आला आणि वृंदावनला गेल्यानंतर तर कोणाला माहीत आहे की नाही, पण प्रेमानंद महाराज आणि माझं देवाच्या कृपेने त्यांचं दर्शन झालं. प्रेमानंद महाराजाचं प्रेमानंद महाराजाचं दर्शन घेतल्यानंतर त्या आश्रमात गेल्यानंतर मी आतापर्यंत खूप आपण खूप महाराज लोक पाहिले, सगळे पाहिले, पण त्या आश्रमात गेल्यानंतर राम नामा व्यतिरिक्त किंवा नामाच्या महिमे व्यतिरिक्त तिथं दुसरं काहीही नाही. फक्त रामनाम घेणं आणि उद्धरून जाणं एवढ्याच गोष्टी ते सांगतात प्रेमानंद महाराज. त्यांच्याकडे ते काउंट करणारं घड्याळ आहे, त्यांचे जेवढे भक्त आहेत तिथले दिवसभरात रामनाम किती झालं, जे सुरुवातीच्या स्टेजमध्ये त्यांना ते घड्याळ दिलेलं आहे की किती रामनाम झालं, आणि नंतर अगणित रामनाम, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, अगणित रामनाम घ्या, एवढंच त्यांचं सांगणं ते ना तुम्हाला ज्योतिषी सांगतात ना काही सांगतात, पण ते भगवद्गीतेच्या शिकवणीप्रमाणे तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा आणि रामनाम घेत जा. रामनाम घेण्यासाठी तुम्ही तुमचं कर्म करताय, खूप चांगली गोष्ट आहे. श्रीकृष्ण सांगतच असतात की कर्म करणं हे महत्वाचं आहे, पण त्याच्याबरोबर जर रामनाम घेत राहिलो आपण, म्हणजे जर कुणी काम करत असेल, काम करणं हे गरजेचंच आहे, कर्माशिवाय काहीही नाही आहे जगामध्ये. नुसतं रामनामच घेतलं बसलं तर काहीही होणार नाही. कर्म करून जर रामनाम घेतलं तर आपण लवकरात लवकर उद्धरून जाऊ. बराचसा वेळ झालाय, नाना पण बघताय. तर आजच्या त्या सातव्या दिवसाची सेवा मला ज्याप्रमाणे त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामे तरी ते व्यर्थ. चित्त नाही नामे, आपल्या चित्तात जर नाम नाम नसेल आणि आपण कितीही तीर्थयात्रा केल्या तर याचा अर्थ असा नाहीये की ज्ञानेश्वर महाराज सांगताय की तीर्थयात्रा करू नका. ते सांगताच आहे त्रिवेणी संगमी, सगळीकडे जा, पण त्याला जर फलद्रूप करायचं असेल तर काय करा, राम नाम घ्या. आणि हा रामाचा महत्व महत्व कलियुगामध्ये अनन्यसाधारण आहे. आजच्या या सातव्या दिवसाची सेवा मला ज्या पद्धतीने समजलं त्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केला. जाता जाता एवढंच, जे फळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी गती वाढो. सगळ्यामधला व्यंकटी म्हणजे वाकडेपणा जावो आणि सगळ्यामध्ये सद्गती वाढो. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. या प्रकारे ही झालेली सेवा सगळ्या माझ्या मोठ्या थोर, माझे चुलते, माझे पूर्वज आणि बजरंग बली आणि श्रीरामाच्या चरणी अर्पण करतो आणि माझी सेवा संपवतो.
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान.
ज्ञानेश्वर महाराज की जय.